लाडकी बहीण योजनेची e kyc करताना बरेच सारे प्रॉब्लेम येत आहेत. त्यापैकी हे तीन प्रॉब्लेम आहेत एररचे. आता एरर काय येत आहे? Unable to send OTP, high traffics आणि आता आजच्याला नवीनच एरर येत आहे. हे तुम्ही पाहू शकता, not found हा एक एरर आजच्याला येत आहे. आता नेमके काय झालेलं आहे, तुम्ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकदम प्रॉब्लेम 1-2 मिनटामध्ये मी सॉल्व करून देणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करून ठेवा. चालतं मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता काय झालेलं आहे, e kyc चालू करताना म्हणजे e kyc चालू झालेलं आहे. त्यामध्ये आता पहिल्यांदा काय येत होतं, unable to send OTP, म्हणजे आपण आधार नंबर टाकला का आपला OTP येत नव्हता, ते त्या एरर येत होतं. परंतु त्यानंतर प्रॉब्लेम थोडा सॉल्व झाला, काहींचे आधार OTP पडत होते, त्यांची kyc झाली. परंतु त्यानंतर काय झालं, कालच्याला हाय ट्रॅफिकचा एक लाल कलरमध्ये एक एरर येत होता. आता एरर आल्यामुळे हाय ट्रॅफिक म्हणजे काय, वन टाईम बरेच सारे लाभार्थी तिथे जाऊन e kyc करत आहेत, त्यामुळे तिथं हाय ट्रॅफिक असल्यामुळे तुम्हाला एरर येत होता. आता आजच्याला नेमके काय झालं, वेबसाईटच बंद पडली. आता वेबसाईट काय झालेलं आहे, सध्या हे एरर येत असल्यामुळे वेबसाईटमध्ये कोणाचंच e kyc होत नाही. त्यामुळे सरकारने आता काय चालू असेल, वेबसाईटवर थोडं काम चालू असेल तर वेबसाईटचं काम पूर्ण झाल्यावरती वन टाईम सर्वांची e kyc होणार आहे. हाय ट्रॅफिकचा सुद्धा एरर येणार नाही, unable to OTP send ह्या सुद्धा एरर येणार नाही. सर्व एरर सॉल्व्ह होतील आणि तुमची e kyc होणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आजचे एक 11 वाजता किंवा 12 वाजता एकदा ट्राय करून पाहायचं आहे. जर तेव्हा झालं तर ठीक आहे, परंतु एक दोन आज नाही तर उद्या, म्हणजे पहा उद्याच्याला 100% सर्वांचे प्रॉब्लेम चालू होऊनच जाईल, सर्वांची kyc होणारच आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.